ए तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा. शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा कट्टर शिवसैनिक आहे. माझ्यावर कोणी बोट उचललं तर त्याचं बोट तोडायची ताकद माझ्या मनगटात आहे. त्यामुळे माझा कोणताही तोल सुटलेला नाही. जो या विषयाशी संबंधित सभागृहाचा विषय नव्हता, सभापतीला बोललं पाहिजे. माझ्याकडे बोट दाखवून माझ्याकडे हातवारे करून समोरच्याला सदस्याला बोलायचा अधिकार नाही. मग माझा आमदार, विरोधी पक्षनेता नंतर सगळ्यात आधी मी शिवसैनिक आहे. आणि मला असं वाटतं जो राष्ट्रवादी वगैरे यांचे सगळे विषय जे होते, विचार होते, आता भाजप म्हणजे जुम्मा जुम्मा 4 दिवस आणारा माणूस मला हिंदुत्व शिकवणार का? माझ्यावर 75 केसेस आहे, सगळ्या दंगलीच्या केसेस आहे, सगळ्या प्रकारच्या केसेस माझ्यावर आहे. 4-4 वेळेस तडीपार झालेला माणूस आहे, मी शिवसैनिक आहे. आणि मला हिंदुत्व शिकवणार Prasad Lad सारखा माणूस, बाटगा नुसता धंदा करणारा पक्षाचा विचार घेऊन, आणि तो मला हिंदुत्व शिकवणार का? मग
नाही, पण तुम्ही शिवीगाळ केली आणि सभागृहाची जी संस्कृती आहे तिला कुठेतरी ठेच पोहोचली असा थेट आरोप तुमच्यावरती होतोय. विधान परिषदेच्या इतिहासामध्ये अशी शिवीगाळ कधी कुणी कुणाला केली नाही असा सुद्धा आरोप तुमच्यावर केला जातोय.
हे पहा, त्यांनी राहुल गांधींचा काय विषय मांडला होता, मला त्याचं मी काही ऐकलेलं नाही, पाहिलं पण नाही, कारण आम्ही सभागृहाच्या कामकाजात होतो. कारण मला भाषण करायचं होतं 260 वर, त्यामुळे माझे माझे मुद्दे अभ्यास करत होतो. परंतु सगळं भारतीय जनता पार्टी विशेषतः वेगवेगळ्या विषयावर गोंधळ घालत असताना विरोधी पक्षनेता म्हणून मला या सगळ्या भूमिकेत बोलण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून एवढाच प्रश्न मी सभापतींना केला की हा विषय आपल्या सभागृहाशी संबंधित आहे का, एवढाच प्रश्न मी सभापतींना केलं. आहे नाही उत्तर देणं हे सभापतींचं काम आहे. सभापतींना आहे म्हटलं किंवा नाही म्हटलं तर जबाब विचारायचा त्यांनी सभापतीला, मला बोलायचं काही कारणच नव्हतं. त्याच्यामुळं मी माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला, हे सत्य आहे.
नाही, पण राजकारणामध्ये आता वैयक्तिक दुश्मनी होते असं म्हणावं का या घटनेनंतर? वैयक्तिक जाते राजकारण असं म्हणावं?
तसंच झालं ना ते. सभागृहात आपण समजा सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष, हा कोणाशी संवाद साधत असतो? सभापतीशी. हा काही एकमेकाशी संवाद नसतो साधत. आणि म्हणून त्यांनी काय असेल ते सभापतीशी बोलायला पाहिजे होतं. माझ्याकडे हातवारे, माझ्याशी विद्रूप हातवारे हे करण्याची गरज नव्हती, अशी गरजच नाही. मला हिंदुत्व शिकवणार का तोही Prasad Lad सारखा माणूस?
प्रसाद लाडांनी आरोप केलाय की तुम्ही त्यांना आई बहिणीवरून शिवीगाळ केली आहे, तुम्ही शिवीगाळ केली आहे का?
मला काही पश्चाताप होत नाही, मला काही पश्चाताप होत नाही. मी जे बोललो बोललो, इनफ. तो कोण राजीनामा मागणार? माझ्या पक्षाचे नेते बघतील माझ्याविषयी, तो कोण राजीनामा बघणार माझा?
क्या जरूरत आन पड़ी कि आपको आप सभागृह में खड़े के आप गाली गलौज करने लग गए।
ये देखो, मैं तो समझता हूँ सवेरे से बीजेपी के लोगों का कामकाज चलाने का ही मूड दिख रहा नहीं। कुछ भी करके सभागृह का, सदन का कामकाज रोकना, उसको अलग तरीके पे लेके जाना, हमको किसी को बात नहीं करके देना, ये सब सवेरे से उनका मूड दिख रहा था। और उसी में उन्होंने जो लोकसभा में जो हुआ उसका विषय हमारे सभागृह में निकाला था। हमारे सदन का कोई संबंध ही नहीं। जो लोकसभा में हुआ वो लोकसभा देखेगी, लोकसभा देश का सर्वोच्च सभागृह है, वो देखेगी, विधान परिषद देखेगी क्या हो। तो मैंने वो वहां पे रखा मेरा मुद्दा कि ये अपने सदन का सब्जेक्ट है क्या, तो उस पर मेरे से बात कर, उन्होंने सभापति से बात करना चाहिए थी, मेरे से बात कर रहे, वो भी आरोगेंटली बात कर रहे, तो मैंने आरोगेंटली जवाब दिया।
गाली गलौज करने की जरूरत क्या थी? आप डेकोरम मानते हैं, एक मिनट, आप डेकोरम मानते हैं ना?
डेकोरम के कुछ लिमिटेशन रहते हैं। डेकोरम मानना सिर्फ मेरा अकेले का काम नहीं, उनका भी काम है, और उनको रोकना सभापति का काम था। वो सदन उनके घर की जहागिरी ऐसा यूज कर रहे हैं अभी के समय में। सभापति हो, भारतीय जनता पार्टी के सदस्य हो, सदन का यूटिलाइजेशन खुद के लिए कर रहे हो। कहीं भी कुछ भी सब्जेक्ट रहते हैं, लक्ष्यवेधी चालू है तो कोई अलग निकालते हैं, प्रश्नोत्तर चालू है तो दूसरी बात करते हैं, और सभापति ये सहन करते हैं। हमने कुछ कहा तो सहन नहीं करते और उनका सहन करते हैं।
क्या आप मानते हैं हिंदू हिंसक है? आप मानते हैं हिंदू हिंसक है?
तुम्ही जिथे सांगाल तिथे
ये देखो, जहां हिंसा की जरूरत है वहां हिंदू हिंसक होता है। मैं कहता हूं कि मेरे पे भी कुछ केसेस है हिंदुत्व के लिए है, उसका कुछ भी हमको पछतावा नहीं है। ये सब बताने वाले डुप्लीकेट लोग हैं। बीजेपी बोल तो क्या हिंदुत्व है क्या? ये बीजेपी के लोग हिंदुत्व से पूंछ डाल के घूमने वाले, भागने वाले बीजेपी वाले हमको हिंदुत्व सिखाएंगे? अरे हम तो रास्ते पे के हिंदुत्व वाले लोग हैं, और हमको हिंदुत्व ये बीजेपी के लोगों ने जो शेपूट डाल के पूंछ डाल के भागते हैं, इन्होंने हमको कोई हिंदुत्व सिखाने की जरूरत नहीं है।
राहुल गांधी सन्माननीय यांनी या ठिकाणी सांगितलं हिंदू हिंसक आहे.
अरे, त्या दारेकर बोलतायत, तुम्ही ऐकू द्या ना. Prasad Lad, ही कुठली पद्धत झाली तुमची?
यावर सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दखल घेतली, बोलले अतिशय गंभीर बाब आहे आणि त्या ठिकाणी पुरे हिंदू समाज का अपमान आहे. त्याच्यामुळं आज देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी जर हिंदू समाजाचा अपमान आणि हा विषय गंभीर घेत असतील तर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, हे महाराष्ट्र राज्य आहे, त्यामुळे या विधिमंडळानं दखल घेतलीच पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. आणि या ठिकाणी राहुल गांधीच्या निषेधाचा ठराव या ठिकाणी आपण सुमोटो आणावा अशा प्रकारची आपल्याकडे आमची मागणी आहे, अन्यथा आम्ही सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही.
लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे. आणि चल आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, धिक्कार असो, नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या, त्यांना इटलीला पाठवून द्या. नाहीतर
जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे. मला असं वाटतं हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा.